नागज अपघातातील ऊस तोडणी कामगार जखमींची पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी भेट घेऊन विचारपूस केली. तात्काळ मदतनिधी मिळवण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले. ऊस तोडणीचे काम संपवून घराकडे परतत असताना रस्त्यालगत थांबल्यानंतर पाठीमागून ट्रकने दिलेल्या धडकेत तालुक्यातील ऊस तोडणी मजुरांसह चौघांचा मृत्यू झाला, तर तब्बल 10 जण जखमी झाले आहेत. मृतांमध्ये शालन दत्तात्रय खांडेकर वयवर्ष 30, राहणार शिरनांदगी, जगमा तम्मा हेगडे वयवर्ष 35, दादा अप्पा ऐवळे वयवर्ष 17, नीलाबाई परशुराम ऐवळे वयवर्ष 3, राहणार चिक्कलगी यांचा जागीच मृत्यू झाला आणि 11 जण जखमी झाले. या जखमींना मिरज शासकीय रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले असून आज पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज शासकीय रुग्णालय येथे भेट देऊन जखमींची विचारपूस केलेली आहे. या अपघातातील 2 रुग्ण गंभीर जखमी असून त्यांना इतरत्र ठिकाणी हलवण्याची मागणी तुकाराम महाराज आणि त्यांच्या नातेवाईकांनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे केली. यावेळी पालकमंत्री यांनी जखमी रुग्णांना वैद्यकीय उपचारासाठी लागणारी सर्वतोपरी मदत करण्याचे आदेश मिरज शासकीय रुग्णालय अधिष्ठाता डॉक्टर सुधीर ननंदकर, डॉक्टर रुपेश शिंदे यांनी दिलेले आहेत. तसेच मृत व जखमींना महाराष्ट्र शासनाकडून तात्काळ मदत मिळण्यासाठी मुख्यमंत्री eknathshinde यांच्याकडे पाठपुरावा करणार असल्याचं आश्वासन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी दिलेलं आहे.
रात्री दुर्दैवी घटना घडली. ऊसतोड कामगार हे कारखाने बंद झाल्यानंतर आपल्या घरी परत निघत असताना नागज फाट्यापाशी एका ट्रकचा आणि एका ट्रॅक्टरचा असा भीषण अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये दुर्दैवानं 5 लोक डेथ झाले, मरण पावले आणि 10 लोक हे हॉस्पिटल ॲडमिट केलेले आहेत. आता मी जस्ट हॉस्पिटलमध्ये सगळ्यांची भेट दिली, सगळे डॉक्टर चर्चा केली, सगळी केली. 9% स्टेबल आहेत, काय अडचण नाही आहे. एक पेशंटचं थोडंसं न्यूरोसर्जनचा भाग आहे, तर त्यासाठी आता त्याचं MRI किंवा CT scan करून आपण ते ताबडतोब ऑब्झर्वेशन करू. जर वाटलं तर आपल्याला इथं सोय होत असेल ठीक, नाही तर आपण दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये आपण त्याला शिफ्ट करू आणि त्याची सोय करायची आपण तसे आदेश आपण डीनला आणि त्या सगळ्या डॉक्टरला दिलेले आहेत. त्या पद्धतीने हे दुर्दैवी घटना घडली गेली आणि हे ऊसतोड कामगार दुष्काळ भागातून आलेले असतात, काही मंगळवेढ्यातून आहे, काही जतमधून आलेले आहेत, काही सांगोल्यातून आलेले आहेत आणि हे ऊसतोड कामगार पदार्थाला असा असा दुर्दैवी मोठा अपघात झाला. आज ह्या परिस्थितीचं सगळा आढावा मी जस्ट नावात ऑफिसला गेल्यानंतर मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहे की जेणेकरून डेथ झालेल्या लोकांना आपण काय मदत करू शकतो का, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते आपल्याला सांगतील. पण त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवणं हे माझं काम आहे एक पालकमंत्री नात्यानं, आणि त्याबद्दल मी त्यांना ताबडतोब कळवतो आहे आणि त्यानंतर पुन्हा काय डिसिजन ती डिसिजन आपण डिक्लेअर करू. तर त्या दृष्टिकोनातून जे आता जे पेशंट्स आहेत, मी आता डीनला पण आणि रुपेशलाही सांगितलं की जर का डॉक्टरची जरुरी बाहेरच्या पडत असेल तरी त्यांनाही पाचारण करा, पण ट्रीटमेंटमध्ये कुठं हायवे करू नका, मेडिसिनमध्ये हायवे करू नका. बाहेरचे डॉक्टर पण बोलून घ्या पाहिजे, तर त्यांचंही मार्गदर्शन घेऊन आपण त्या पेशंटना दुरुस्त करायचं आहे. या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. तर ह्या दृष्टिकोनातून आम्ही आदेश दिलेले. निश्चित परमेश्वर कृपेने आहे ते पेशंट सगळे दुरुस्त व्हावे, चांगले तंदुरुस्त व्हावे, ते घरी जावेत, एवढीच प्रार्थना आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.